नमस्कार, मी प्राध्यापक Ravindra Mayure. आताच्या धकाधकीच्या काळामध्ये आणि स्पर्धेच्या युगामध्ये प्रत्येक पालकाला पडलेला प्रश्न म्हणजे आपला जो पाल्य आहे, मग तो मुलगा असेल किंवा मुलगी असेल, यांचा व्यक्तिमत्व विकास कसा करावा, म्हणजे तो या स्पर्धेच्या युगामध्ये टिकेल आणि घवघवीत यश मिळवेल. तर याचा विचार करून मी काही स्किल त्या ठिकाणी निवडलेले आहेत. या पूर्ण स्किलवरती जर आपण कमांड मिळवलं तर मी तुम्हाला खात्री देतो की तुमच्या पाल्याचा व्यक्तिमत्व विकास अतिशय उत्कृष्टपणे होईल आणि तो या स्पर्धेच्या युगामध्ये प्रत्येक परिस्थितीवरती मात करेल आणि पाहिजे त्या प्रमाणामध्ये यश मिळवेल. मग या पर्सनल डेव्हलपमेंटमध्ये मी जे काही 20 स्किल काढले तर त्यातील प्रत्येक एका स्किलवरती आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पहिला जो मुद्दा किंवा पहिलं जे स्किल घेणार आहोत ते आहे Problem- Solving. बघा, प्रत्येक पालकाच्या मनामध्ये हा प्रश्न पडतो किंवा हा प्रश्न निर्माण होतो की आपला जो मुलगा आहे किंवा मुलगी आहे याला बऱ्याचशा वेळेस अडचणी येतात, मग या अडचणीवरती त्यांनी मात कशी करायला पाहिजे यासाठी प्रत्येक पालक स्वतःहून प्रयत्न करतो. आणि नेमकं पालकाचं इथं चुकतं की ज्या ज्या वेळेस प्रॉब्लेम क्रिएट होतात त्यावेळेस त्याचं सोल्युशन ते त्याला न घेऊ देता ते काय करतात, स्वतः सोल्युशन देतात आणि तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतात. मग यांनी काय होतं, मुलांच्या मनामध्ये असा विश्वास निर्माण होतो की आपल्याला कोणतीही अडचण निर्माण झाली तर आपले जे पॅरेंट्स आहेत, आई किंवा वडील, हे ते सॉल्व्ह करून घेतील. आणि नेमकं इथंच तो मुलगा किंवा मुलगी या स्पर्धेच्या युगामध्ये मागे पडायला लागतात. फार महत्वाचा मुद्दा आहे, लक्षात घ्या. जर तुम्हाला तुमचा पाल्य घडवायचा असेल तर सर्वात महत्वाची गोष्ट की त्याच्या आयुष्यामध्ये कसल्याही प्रकारचा प्रॉब्लेम कशा प्रकारचे असू शकतात, ते शारीरिक असेल, बौद्धिक असेल, मानसिक असेल, आर्थिक असेल, कसल्याही प्रकारचा प्रॉब्लेम आला तर तुम्ही म्हणजे पाल्य आणि पालक यांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी ते प्रॉब्लेम काय आहे याचा विचार करायला पाहिजे. त्याच्यानंतर त्या विचारांमधून त्याचं सोल्युशन जे निघालं त्या सोल्युशनवरती काम तुम्ही तुमच्या पाल्यांना करायला लावा, तरच त्या ठिकाणी तो पाल्य तयार होईल. आणि बघा ही घटना कशी घडते, जर समजा तो एखादा प्रॉब्लेम क्रिएट झाला आणि त्याचं सोल्युशन तुम्ही शोधून त्याचं काम तुमच्या पाल्याला करायला लावलं, दुसरा प्रॉब्लेम क्रिएट झाला त्याच्यावर पण त्याला सोल्युशन काढून दिलं आणि त्याला काम करायला लावलं, तिसरा प्रॉब्लेम तयार झाला त्याच्यावर त्याला प्रॉब्लेमचं सोल्युशन काढून दिलं आणि त्याला काम करायला लावला. स्वतः तो ज्यावेळेस सोल्युशनवरती काम करत करत जाईल तर 10 ते 12 प्रॉब्लेम झाल्यानंतर 13वा जेव्हा प्रॉब्लेम क्रिएट होईल तर विश्वास ठेवा तुमचा पाल्य स्वतः त्यातून सोल्युशन काढेल आणि निश्चित त्याला न्याय देईल. मग हे केव्हा घडेल, ज्यावेळेस त्याला तुम्ही येणाऱ्या प्रॉब्लेमवरती विचार करून सोल्युशन देताल आणि स्वतः त्याला त्या ठिकाणी ऍक्टिव्हिटी करायला लावताल, त्याच वेळेस हे प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला सुरुवात होतील. तुम्ही हे मनातून काढून टाका पालकांनी की तुमच्या पाल्यावर जर एखादा प्रॉब्लेम क्रिएट झाला त्यावेळेस तुम्ही सोल्युशन दिलं तर प्रत्येक वेळेस तुम्ही सोल्युशन देताल नाही. समजा आता 10वी आणि 12वीच्या परीक्षा आहे. आता 10वी 12वीच्या परीक्षेत बरेचसे विद्यार्थी गोंधळात पडलेले. Problem काय की अभ्यासच होत नाही, पालकही अडचणीत, पालकही टेन्शनमध्ये की माझ्या मुलाचा अभ्यास होत नाही, मुलगा म्हणतो माझा अभ्यास होत नाही. मग हा Problem आहे, याला सोल्युशन काय? सोल्युशन तुमच्या पाल्याला सांगा की तो जर 10वीला असेल तर आजपासून साधारणतः 30 दिवस 10वीच्या परीक्षेला राहिलेले आहेत. हा Problem आहे. मग या प्रॉब्लेमवरती सोल्युशन काय आहे की तुम्ही त्या विषयांचा अभ्यास कसा करायचा, हे झालं सोल्युशन. उदाहरणार्थ 10वीच्या विद्यार्थ्याला आता 30 दिवसामध्ये अभ्यास करायचा आहे, तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचे विषय कोणते? सायन्स, मॅथ आणि इंग्लिश. मग अभ्यास करण्याची एक पद्धत असते. सोल्युशन, एक एक्झाम्पल म्हणून मी तुम्हाला सोल्युशन सांगतो की सायन्सचा अभ्यास विद्यार्थ्यांनी कधी करायला पाहिजे? सकाळच्या वेळेस, शक्यतो 4 ते 7 मध्ये त्यांनी सायन्सचा अभ्यास करावा, कारण सर्वात जास्त लक्षात जर कोणत्या वेळेस राहत असेल तर ते सकाळच्या वेळेस, कारण 4 ते 7 मध्ये आपला जो मेंदू आहे जास्त प्रमाणात काम करतो आणि त्या ठिकाणी त्यांचा अभ्यास चांगला होऊ शकतो. गणिताचा अभ्यास कधी करायला पाहिजे? रात्रीच्या वेळेस, कारण Problem सॉल्व्ह करता करता झोप निघून जाते आणि जास्तीत जास्त Problem आपण चांगल्या प्रकारे सॉल्व्ह करू शकतो, म्हणून गणिताचा अभ्यास आपण रात्री करायला पाहिजे. राहिला प्रश्न इंग्लिश किंवा बाकीच्या लँग्वेज आहे, इतिहास, भूगोल यांचा अभ्यास आपण दुपारच्या वेळेस करायला पाहिजे. हे झालं Problem होता की अभ्यास कसा करावा आणि हे सांगितलं मी त्याला सोल्युशन. आता हे सोल्युशन सांगितल्यानंतर अभ्यास तर पालक करणार नाही, अभ्यास कोण करेल? तुमचा पाल्य, मुलगा किंवा मुलगी करेल. हे त्याला तुम्ही सोल्युशन दिलं आणि जेव्हा तो स्वतः अभ्यास करेल तर त्याचं सोल्युशन त्याला मिळालं आणि त्या प्रॉब्लेमवरती त्यांनी मात केली. हे एक एक्झाम्पल म्हणून मी तुम्हाला सांगितलं. असेच कोणत्याही प्रकारचे Problem आले तर त्याला सोल्युशन सांगा आणि स्वतः त्याला त्याच्यावरती ऍक्टिव्हिटी करायला लावा. आणि अशी ऍक्टिव्हिटी करता करता या ऍक्टिव्हिटीने काय होईल की ज्यावेळेस त्याचे 10-12 Problem सॉल्व्ह करणं होतील, 13वा Problem त्याचा कोणताही निर्माण होऊ द्या, तो स्वतः त्या प्रॉब्लेमवरती मात करेल. आणि इथंच आपण पहिलं पाऊल टाकलं व्यक्तिमत्व विकासाच्या दृष्टिकोनातून आणि इथंच तुमचा पाल्य तयार व्हायला सुरुवात झाली. म्हणून पालकांना माझी नम्र विनंती आहे, अडचणी या आयुष्यामध्ये येतच असतात, पण अडचणी आल्या म्हणून खचून न जाता त्याच्यावरती काय सोल्युशन आहे हे शांततेने आपण जर शोधलं तर निश्चितच आपल्याला त्याच्यावरती सोल्युशन मिळतं. आणि तुम्ही तुमच्या पाल्याला ते पटवून दिलं आणि त्या पाल्याकडून ती ऍक्टिव्हिटी करून घेतली तर हळूहळू त्यांच्यामध्ये आत्मविश्वास वाढेल आणि आत्मविश्वास वाढल्यानंतर तो प्रत्येक प्रॉब्लेमला फेस करायला सुरुवात करेल. आणि इथंच आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्याकडे आपण पहिलं पाऊल टाकलेलं आहे. म्हणून या ठिकाणी प्रत्येक प्रॉब्लेमवरती सोल्युशन द्यायला सुरुवात करा आणि त्यांच्याकडून ते सोडवून घ्या. अशा प्रकारे व्यक्तिमत्व विकासमधला आपला हा आजचा पहिला मुद्दा की Problem सॉल्व्ह कसे करायचे. दुसऱ्या वजात भेटू. धन्यवाद.